बांधवांनो, मी सांगतो, मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी कराल त्या दिवशी पांडे चौकामध्ये घेईल, अशा पद्धतीने जाहीर अभिवचन देतो. आणि जरांगे दादा पुन्हा एकदा सांगतो, फक्त प्रामाणिक मराठा म्हणून माझ्या दारात यायचं, आणखीन पण पेढा भरवेल. खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भोगावं लागेल. ही राजा भाऊ राऊतचं चॅलेंज आहे. कोण मराठ्याचा माणूस बोलत नव्हता, पण आज ही पट्ट्या राजा राऊत जानवाली बोलतात. किती तुकडे व्हायचे तर किती तुकडे करायला लावायचे त्याचं भान मला पण राहणार नाही. आणि सभा उधळणं बिदळणं माझं काम नाही. इमानदारीनं ये पांडे चौकात 50 लाख रुपये खर्चून तुमची जरांगे दादा सभा जाहीर घेण्याची जबाबदारी या राजा राऊताची असेल. आणि प्रत्येक घरातला बाया माणसा सहित अख्खा मराठा समाज भगवंताच्या ग्राउंड किंवा पांडे चौकात आणून उभा करण्याची जबाबदारी राजाभाऊ राऊताची असेल. सभेची तारीख सांगा, त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही. हे ह्या पट्ट्याच्या छत्रपतीच्या छाव्याची मावळ्याची जबाबदारी असेल संरक्षण करायची. ह्याच्यातनं उत्तर दादा आणि इथनं पुढे तुम्ही उत्तर द्याच. मग माझी 10-20 हजाराची सभा तुम्ही आहे तर मी आहे, जमली जाता. नेमकं कोणाला शिव्या देताय तुम्ही, काय चाललंय आणि नेमकं नीट समजून तरी विषय घ्या तुम्ही. का मराठा समाजाने तुमचा आदर केला, तुमचा मान सन्मान केला, हो कशाला कुणाच्या वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी गप बसतात, सगळे मंत्री माजी मंत्री गप बसतात, तुमच्या शिव्या खात्यात I my काढता. मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला, ही भाषा आहे का तुमची? अरे माझ्या आतड्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला 4-5 दिवसच लेट आलो भेटायला. आम्हाला संडासमध्ये बसला काय अशा जर भाषा काय पद्धत आहे का ही बोलायची? ही सुसंस्कृतपणा तुमचा झाला का? हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का? या प्रश्नाचं उत्तर द्या. आता तुम्ही मगा सुद्धा म्हणले माजलगावच्या सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असन तसन, त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे. अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे. परत म्हणले त्याच्या आईबापाला विचारा, माझ्या आईबापाला पण माहित आहे दादा, माझ्या बायकोला पण माहित आहे. आता माझ्या बायकोने आईबापाने काय केलंय, तुम्हाला काय बोललेत का? मी तरी काय बोललोय का? आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असताल आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जात असाल आणि तुम्ही म्हणता त्या माजलगावच्या सभेमध्ये हे त्या राजेंद्र राऊताच्या दारात जागा आहे का सभा घ्यायला? दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे. माझ्या पण घराण्यानं या हिंदवी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांडलेलं माझं घराणं आहे. इतिहास बघा.
मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडले, जेलमध्ये गेलोय ते पण बघा. आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा राऊताच्या दारात सभा घ्यायची. तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रामाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून, एकाला म्हणजे ती फडणवीसांचं मी म्हणत नाही, महायुती सरकारचं म्हणतोय, शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, मराठ्याचे आहेत, फडणवीस साहेब ब्राह्मणाचे असतील असू द्या, अजितदादा पण मराठ्याचे आहेत. महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल, हे जर पाप असेल, आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजूवंत पोरांसाठी लढत असाल इमानदारीनं, ह्या प्रश्नाची जर उत्तरं या महाविकास आघाडीला तुम्ही एक झुकतं माप दिले लोकसभेला, त्यांच्याकडनं लिहून घ्या. मला सांगा राजेभाऊ राऊत, मी लिहून आणतो. हे देवेंद्र फडणवीस आणि आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो, अजितदादा कशी लिहून देत नाहीत ती माझी जबाबदारी. आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं, सगळे पत्रकार मराठा समाज बांधव तुम्ही आहेत, राजकीय संन्यास राजाभाऊ राऊतचा आज जाहीर, आपला राजकारणाचा संबंध नाही, यांनी जर नाही लिहून घेतलं तर या तिघांकडनं, पण तुम्ही ह्या तिघांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची, ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी. आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊत घराणं राजकारणापासून अलिप्त, फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि या मराठा समाजाची प्रामाणिकपणानं भले 10-20 एकर जमीन राहिली तरी चालेल, अख्खी इस्टेट गेली तरी आम्ही मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू, त्यांचं पाय धुवून पाणी पिऊ आणि सगळ्या गोरगरिबाला हा छत्रपतीचा मावळा. आणि तुम्ही ही प्रामाणिक भूमिका घ्या. तुम्हाला मी भोसले चौकातनं फुलं हातरतो, माझ्या घरी चहा पाण्याला आणि पेढ्याचा घास भरवतो. जरांगे दादा हे फक्त लिहून आणा त्यांच्याकडनं. आणि मला सांगा राजीभाऊ राऊत, मी हे काम केलंय, मी वाघ आहे मराठ्याचा, या वाघाने काम केलंय, तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा. तुमचा हातात कागद घेतो आणि लगेच एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, नागेशदादांकडे जातो, त्यांना सह्या मागतो. जर नाही सह्या दिल्या तर बार्शीत अशीच पत्रकार परिषद घेतो आणि राजेंद्र राऊत राऊत घराचा राजकीय संन्यास जाहीर करतो. दादा हा माझा शब्द राहील. पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला, छत्रपतीच्या मावळ्याला डावचाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदू स्वराज्यासाठी रक्त सांडणार घराणं आहे. आणि खंडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर येईल तर राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल, अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे या राजा राऊताची, माझं डोकं फिरवू नका तुम्ही. एवढेच हात जोडून विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन.
छाती बडवत आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगेंना हा दम भरलाय. मराठ्यांच्या छाव्याला डिवचण्याचा प्रयत्न केला तर आमचं घराणं देखील मराठे आणि हिंदवी स्वराज्यासाठी रक्त सांडणारं घराणं आहे, अशा शब्दात राऊतांनी मनोज जरांगे यांना लक्ष्य केलाय. बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावरती घणाघाती टीका केली आहे. आमदारांना काहीही बोलता, मी तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर माझ्याबद्दल देखील काहीही बोलता, हाच का तुमचा सुसंस्कृतपणा, असा सवाल त्यांनी यावेळेस केलेला आहे. तर आपल्याला शिवरायांनी ही शिकवण दिली आहे का, असा रोखठोक सवाल देखील राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांना केला. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारावर राजेंद्र राऊत यांची पत्रकार परिषद झालेली आहे. बार्शीतील मराठ्यांची पोरं तुम्हाला प्रश्न विचारतायत म्हणून तुम्हाला झोंबलं असेल आणि त्यामुळे तुम्ही माझ्या कुटुंबियांवर, माझ्यावर बोलत आहात, अशा शब्दात राऊत यांनी जरांगेंना लक्ष्य केलंय. माजलगावच्या सभेत तुम्ही म्हणालात की राजेंद्र राऊतच्या घरासमोर सभा घ्यायला जागा आहे का पहा. तुम्ही जर कुणाला मॅनेज होणार नसाल, महायुतीला पाडून महाविकास आघाडीला निवडून आणायचं पाप तुमच्या मनात नसेल तर तुम्ही महाविकास आघाडीकडून ओबीसीतून आरक्षण देण्याबाबतची भूमिका लिहून घ्या. देवेंद्र फडणवीस आणि महायुतीकडून भूमिका लिहून घ्यायची जबाबदारी माझी. त्यांनी लिहून दिलं नाही तर आमदार राजेंद्र राऊत राजकीय संन्यास जाहीर करेल, अशा शब्दात त्यांनी जरांगेंना आव्हान दिलेलं आहे. त्याचबरोबर जर ह्या मराठ्यांच्या छाव्याला डिवचण्याचा प्रयत्न केला तर आमचं घराणं हे मराठा आणि हिंदवी स्वराज्यासाठी रक्त सांडणारं घराणं आहे. खंडोजी खोपडेच्या भूमिकेत याल तर राजा राऊत म्हणतात मला, काय परिणाम होतील याची नोंद संपूर्ण महाराष्ट्र घेईल. माझं डोकं फिरवू नका. मी जर मराठ्यांची गद्दारी केली तर शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन सांगतो, बार्शीतील पांडे चौकात प्रामाणिक मराठा म्हणून माझ्या दारात आलात तर पेढा भरवीन, पण खंडोजी खोपडेच्या भूमिकेत आलात तर मोठी शिक्षा भोगावी लागेल. हे राजा राऊतचं चॅलेंज आहे. कोण बोलत नव्हता पण हा पठ्ठ्या आज बोलतोय. किती तुकडे करायचे ते करा, मला भान आहे, अशा शब्दात छाती बडवत राजेंद्र राऊत यांनी अप्रत्यक्षपणे मनोज जरांगे यांना दम भरला. इमानदारीने आलात तर 50 लाख खर्चून पांडे चौकात तुमची सभा घेण्याची जबाबदारी या राजेंद्र राऊतची असेल. आता यापुढे तुम्ही आहे आणि मी आहे, जमलीच आता, असं म्हणत राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे यांना खुलं आव्हान दिलेलं आहे.
मी फुकलो असतो तरी उदयनराजे पडले असते, जरांगेंचं वक्तव्य, राऊत यांचा दावा. आम्ही जरांगेंसोबत बैठकीला बसलो होतो, त्यावेळी उदयन महाराजांचा विषय निघाला. जरांगे म्हणाले, थोडक्या मतांनी निवडून आले. मला त्या दिवशी खऱ्या अर्थाने धक्का बसला होता. मी माझ्या देवाची शपथ घेऊन सांगतो, तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधवांनो, मनोज जरांगेंचं वाक्य आहे की मी फुकलो असतो तरी उदयनराजे पडले असते, असा दावा बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी केला. ते बार्शीतील पत्रकार परिषदेत बोलत होते. राऊतांच्या दाव्यावर जरांगेंचं उत्तर. आमदार राजेंद्र राऊत यांना मी फुकलो असतो तरी उदयनराजे पडले असते हे विधान मनोज जरांगेंनी केलं आहे, असा गंभीर आरोप त्यांनी यावेळेस केला होता. यावरून मनोज जरांगे पाटील यांनी राजेंद्र राऊतांना प्रत्युत्तर देताना फटकारलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदार राजेंद्र राऊत यांच्या माध्यमातून मराठ्यांमध्ये फूट पाडण्याची खेळी करत आहेत. राजेंद्र राऊत यांनी पोपटांची भाषा करू नये असं मनोज जरांगे यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. ही खेळी महाराष्ट्रातील मराठे यशस्वी होऊ देणार नाहीत असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस दिलेला आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत जे बार्शीचे आमदार आहेत आणि या दोघांमध्ये आता शाब्दिक चकमक सुरू झालेली आहे. येणारा काळ हा विधानसभा निवडणुकांचा आहे. लोकसभा निवडणुकींचे जे परिणाम आपण मराठवाड्यामध्ये पाहिलेले आहे तसेच परिणाम हे विधानसभेच्या निवडणुकांना येतील का किंवा त्या परिणामांची भीती ही आता महाविकास आघाडी त्याचबरोबर महायुती या दोनही घटक पक्षांच्या संघांना आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण हे पुन्हा एकदा तापायला सुरुवात झालेली आहे. मराठा विरुद्ध ओबीसी वाद, आरक्षणाचा वाद आणि त्यातनं मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेल्या भूमिका, त्याचबरोबर आतापर्यंत कोणीही कोणताही पठ्ठ्या बोलत नव्हता, परंतु आपण आता बोलणार असं छाती ठोकपणे सांगणारे राजेंद्र राऊत यांना देखील प्रचंड मोठ्या टीकेला सामोरं जावं लागलं. मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या घराच्या समोर सभा घ्यायला जागा आहे का असं अप्रत्यक्ष त्यांना चॅलेंज या माध्यमातून केलं. त्यावरतूनच राजेंद्र राऊत यांनी हा पठ्ठ्या तुमची एकटा हा पठ्ठ्या तुमची सभा लावण्याची तयारी ठेवतो असं छाती ठोकपणे सांगितलं. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यात गंभीर असा विषय आणि ज्या विषयाला राजेंद्र राऊत यांनी हात घातला तो म्हणजे की महाविकास आघाडीने आरक्षणाबाबतची भूमिका द्यावी, ती मनोज जरांगे पाटील यांनी एका कागदावर लिहून घ्यावी. त्याचबरोबर महायुतीमध्ये तीन घटक पक्ष आहेत, त्या तिन्ही घटक पक्षाच्या प्रमुख नेत्यांकडनं मी लिहून घेतो, ती जबाबदारी माझी, असं राजेंद्र राऊत यांनी छाती ठोकपणे सांगितलेलं आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडून लिहून आणण्याची जबाबदारी माझी, असं यावेळेस राजेंद्र राऊत यांनी सांगितलेलं आहे. तसंच तुम्ही शरद पवार, त्याचबरोबर उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडनं लिहून आणा आरक्षणाबाबतची त्यांची भूमिका काय, आणि तुम्ही खंडोजी खोपडेंच्या भूमिकेत याल तर संपूर्ण महाराष्ट्र याद राखेल, अशी भूमिका आता राजेंद्र राऊत यांनी घेतलेली आहे. आगामी काळात विधानसभांच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीच्या खडाजंगी व्हायला सुरुवात झालेली आहे. निश्चितच या संपूर्ण प्रकारामध्ये काय तथ्य आहे, कशा पद्धतीनं हे सगळं प्रकरण पुढे चाललेलं आहे, हे येणारा काळ आपल्याला सांगणार आहे. परंतु आत्ताची सगळ्यात मोठी महत्त्वाची बातमी अशी की आता राजेंद्र राऊत आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये शाब्दिक युद्ध हे सुरू झालेलं आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.